बघू शकताय कशा पद्धतीनं तो आवाज करतोय बघा.
वो हिलेगा तो आवाज देगा ना.
कसा आहे आवाज आता? मगापासून नव्हता.
देखो देख बुला रहा है.
आवाज जोरात आहे बघा. मग तो आवाज आहे.
तर तो आवाज करतोय बघा, पूर्व चेतावणी देतोय. तर अशी वन जर आपल्या शेताच्या वळ कुठं वगैरे असतील तर थोडीशी जास्त काळजी घेत चला, कारण गोनसापाचे वन तुम्हाला मी आज दाखवले, फक्त सावध करण्याचा त्यामध्ये हेतू आहे. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रेवणगाव टेंभू योजना या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर एक रसल वायपर म्हणजेच घोणस जातीचा खूपच मोठा साप या ठिकाणी त्यांना दिसून आला होता. तर तो आल्यानंतर बघा की आपण या ठिकाणी पोचलेलो आहे. तर या सापाची अटॅक पोझिशन आहे. तर बघा मित्रांनो, हा रसल वायपर म्हणजेच घोणस जातीचा जो साप आहे तो अतिविषारी असतो आणि याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं, जे की आपल्या रक्ताभिसरण संस्थेवरती त्याच्या विषाचा परिणाम होत असतो बघा. रक्त आळतं आणि पातळ पण होतं कधी कधी. तर बघा, हुबेहूब अजगरासारखा दिसणारा हा अतिविषारी सर्प आहे. भारतामध्ये 2 नंबरचा हा साप आहे. 1 नंबरला मण्यार आहे, 2 नंबरला हा समोर दिसतोय तो गोनस, 3 नंबरला फुरसं आणि 4 नंबरला नाग असतो. मण्यारमध्ये न्यूरोटॉक्सिन, गोनसमध्ये हेमोटॉक्सिन, फुरस्यामध्ये सायटोटॉक्सिन, हेमोटॉक्सिन आणि नागामध्ये न्यूरोटॉक्सिन अशा प्रकारचे विष आढळून येत असतात बघा. तर हा जो साप समोर दिसतोय आपला, त्याचं शास्त्रीय नाव डाबोया रसली असं आहे. हिंदीमध्ये या सापाला चित्ती म्हणलं जातं, मराठीमध्ये घोणस आणि इंग्रजीमध्ये रसल्स वायपर या नावानं ओळखलं जातं. हा साप जो दिसतोय आपल्यासमोर तर वायपर कुळातील साप आहे आणि वायपर कुळातील 31 प्रकार असतात बघा भारतामध्ये. त्यातील हा सर्वात मोठा आहे आणि सर्वात लहान जो असतो तो सॉस्केल्ड वायपर 3 नंबरचा. आणि बाकीचे जे साप असतात bamboo pit viper, humpnose pit viper, Malabar pit viper किंवा लार्ज स्केल पिट वायपर असे भरपूर प्रकार आहेत. तर ते जंगलामध्ये बऱ्यापैकी आढळून येत असतात. ज्यावेळेला तो चिडतो किंवा त्याला भीती वाटते तर त्यावेळेला तो असा कुंडली मारून बसतो, डोकंमध्ये घेऊन फुसकारसुद्धा सोडू शकतो. बघू शकताय कशा पद्धतीनं तो आवाज करतोय बघा.
वो हिलेगा तो आवाज देगा ना.
कसा आहे आवाज आता? मगापासून नव्हता.
देखो तो बुला रहा है।
आवाज जोरात आहे बरं का.
तर तो आवाज करतोय बघा, पूर्व चेतावणी देतोय. तर अशा वेळेला आपण जवळ जायचं नसतं, कारण तो आपल्याला सूचना देतोय की तो माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि याचा वेग प्रचंड आहे, सेकंदाला 8 फूट या वेगानं तो चावत असतो. याचा अर्थ तो 8 फूट उडून चावतोय असा नाही, त्याचा वेग प्रचंड आहे. म्हणजे की जर आपण 4 फुटावरती असेल तर तो अर्धा सेकंद घेणार आणि 2 फुटावरती असेल तर अर्ध्यातला अर्धा सेकंद तो चावायसाठी घेतो. त्याचा वेग प्रचंड आहे. याचा लोकांनी गैरसमज काय केला की तो 8 फुटावरती उडून चावतो असा नाही. माती पडते दादा तिथनं.
पीछे रहो ना.
तर बघा की कसं आहे, गैरसमज करून घेऊ नका. तो 8 फूट या वेगानं चावतोय, 8 फुटावरती उडून चावत नाही. तर आपण त्याला पकडून घेतोय. बघा तो कशा पद्धतीनं झटका मारतोय, म्हणजे की त्याला भीती वाटते आपल्यापासून. तो आता आपण एवढं बसलोय शेजारी तर तो चावत नाही, तो आपल्याला घाबरून पूर्वचेतावणी देतोय, कारण त्याला कुठेही पळायला जागा मिळालेली नाही म्हणून तो सूचना देतोय. लोकांनी गोनसापाबद्दल बरेच गैरसमज पसरून ठेवलेले आहेत की गोनसाप विष फेकतं, फुसकारलं तरी विष बाहेर पडतं किंवा उडून चावतंय, असं लोकांचा गैरसमज जास्त असल्यामुळं त्या सापाला बदनाम केलं आहे. लक्षात घ्या. तो आता मी एवढ्याच जवळ बसलोय त्या शेजारी, पण तो एकदाही मला चावण्याचा प्रयत्न करत नाही. ज्या वेळेला तो घाबरेल, त्याला भीती वाटेल, तेव्हा तो वॉर्निंग देतोय सुरुवातीला. डायरेक्ट कुठलाही साप चावत नसतो, लक्षात घ्या. आपण त्याला आता कॅज्युअलीपणे पकडतोय, एकदम लाईटली पकडतोय, त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊन देणार नाही.
ए पोरा आहे इधर.
आवतो इधर कॅमेरा पकडो खाली. तर बघा, अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळं त्याला काळजीपूर्वक आपण पकडणार आहे. तर कशा पद्धतीने आपण त्याला पकडतोय तुम्ही बघू शकता. स्टिक टाका माझ्या दादा.
ये
हां, डालो नीचे. ओके, तर आपण या ठिकाणी या ड्रममध्ये त्याला सेट करतोय बघा मित्रांनो.
ये दिखा रही है वाला।
सांप को भी दिखाओ, भरने को दिखाओ, उनको दिखाओ. अच्छे से निकालो. यूट्यूब में फटाफट उसको सब्सक्राइब चाहिए.
कुछ नहीं है, वो हिलेगा भी नहीं वो ज्यादा। गया।
नको नको, डरू नाही, डरू नाही, डरू नाही, डरू नाही,
याला आता याला का रे जा की आता
डरने का क्या है?
डरू नाही, काय डरू नाही.
अरे तू इधर इधर
तुम्हारे तरफ मुँह किया है देख। कुछ नहीं है उधर।
जा की आता, मगापासून लय जात होते याजवळ.
अभी वही समझेगा वो, अभी जाएगा।
झाला नाही.
वीडियो बनाओ उसका।
माहिती नाही.
बघा सांगतो मी की जोपर्यंत आपल्याला या सापाबद्दल माहीत नाही तोपर्यंत कोणी याच्या जास्त जवळ जाऊ नका, कारण यासाठी भरपूर कष्ट आणि प्रशिक्षण लागतं या सापाला पकडताना. मी आता पकडलं, इझिली पकडलं, त्यात टाकलं, एवढी सोपी गोष्ट नाही. त्याचा वेग प्रचंड असल्यामुळे आपण हातात जरी पकडलं तर तो हातावरती उडून चावू शकतो. लोकांचा गैरसमज आहे की उलटं धरल्यानंतर तो चावू शकत नाही, पण तो गैरसमज आहे. त्याला भीती वाटल्यानंतर आपण जर त्याला चुकीच्या पद्धतीने पकडलं, हेडकॅच वगैरे केलं तर तो बऱ्यापैकी चावतोच. त्यामुळं लक्षात घ्या, प्रशिक्षण असल्याशिवाय कुणी या सापाच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा मित्रांनो, मला कॉल कोणी केला दादा?
ठीक है सर.
नाव सांगा तुमचं.
अमोल शिंदे.
अमोल शिंदे यांचा मनापासून धन्यवाद. बघा, त्यांनी या मुक्या प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.
बंद करो.
तर बघा मित्रांनो, या सापाची फरफट कशी असते बघा, वन कसा असतो बघा मातीतला, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा कशा पद्धतीनं त्याचं वन असतात बघा, आपल्याला ते दिसतायत.
बोला
म्हणजे की तो कशा पद्धतीनं मातीमध्ये वळत असताना कशा पद्धतीनं दिसतोय बघा. अजून मी तुम्हाला पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा भरपूर लांबून तो या ठिकाणी, हे बघा गोनस सापाचे वन कसे असतात मातीमध्ये, त्याची फरफट कशी असते बघा. खूपच लांबून तिकडं जेसीबीचं काम चालू आहे टेंभू योजनेचं, आणि त्याच्यामध्ये त्यांना गोनस दिसून आल्यानंतर त्यांनी कॉल केला आपल्याला. तर बघा कशा पद्धतीने त्याचे वन आहेत, भरपूर लांबून तो इकडं आलाय बघा.
तुम्हाला भाলো লাগবে.
इकडे पण थोडासा गेला होता, पुन्हा तिकडे थोडासा,
ওই ওই
हे देखो. तर असे वन जर आपल्या शेताजवळ कुठं वगैरे असतील तर थोडीशी जास्त काळजी घेत चला, कारण गोनसापाचे वन तुम्हाला मी आज दाखवले, फक्त सावध करण्याचा त्यामध्ये हेतू आहे. ओके, पुढं पण भरपूर वन आहेत, फक्त शेवटपर्यंत आहेत. तर बघू शकताय हे सगळे वनच आहेत त्याच्यामध्ये.
हे बघा, गोनस सापाचे हे मातीमधले उमटणारे वन आहेत.
इकडं आलंय ना वरनं.
तर बघा मित्रांनो, आपण पकडलेली रसल वायपर म्हणजेच गोन जाती साप. मी तिथं वर्णन तुम्हाला सांगितलं नव्हतं. तर बघा, त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं असतं आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर तपकिरी ते काळपट, त्यानंतर पांढरे किनार असलेल्या शिक्क्यांच्या रांगा, 3 शिक्क्याच्या रांगा असतात बघा. शेपटी अचानक बारीक होत गेलेली असत्या आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो. तर बघा, सरासरी 6 फुटापर्यंत वाढणारा हा अतिविषारी सर्प आहे. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. तर त्याला आता आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये म्हणजेच जंगलामध्ये सोडतोय बघा, फॉरेस्टमध्ये. तर तो आता कशा पद्धतीनं जातोय ते आपल्याला बघायचं आहे. बघा की ज्या वेळेला तो निसर्गात जात असतो त्यावेळेला तो जास्त पळत नसतो, परंतु ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला तो वेगानं जात असतो. तर आपण त्याला कशा पद्धतीनं सोडतोय निसर्गाच्या सानिध्यामध्ये मी बघू शकताय. तर त्याला बाहेर येतोय बघा, तो आता आला बाहेर, बघू शकताय. खूपच सुंदर देखणा असणारा साप आहे, परंतु अजगर वगैरे समजून कोणीही त्याच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. कशा पद्धतीने तो दिसतोय आपल्याला बघू शकताय. खूपच मोठा लांबीला आहे, 4-4.5 फूट लांबीला असावा. बघू शकताय किती मोठा साप आहे तो, खूपच मोठा आहे आणि लोकांना हा साप अजगर वाटतो. बघू शकताय कशा पद्धतीने तो निघालेला आहे. ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला तो कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज वगैरे करत असतो. जरा थोडंसं आपल्याला त्याला हालचाल वगैरे जाणवली तरच तो हल्ला वगैरे करू शकतो. बघू शकताय कशा पद्धतीने त्याचं डोकं आहे. मी तुम्हाला डोकं निसर्गामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकताय तो कशा पद्धतीनं दिसतोय. शिक्क्यांच्या रांगा वगैरे तुम्हाला दिसत असतील. खूपच मोठा आहे आणि स्वतःहून काय करत नाही पहिली गोष्ट. आणि जर त्याला कोण जास्त डिवचलं तरच तो अंगावरती वगैरे येऊ शकतो. तर कशा पद्धतीने तो निसर्गात चाललेला आहे आपल्याला दिसतंय. बघा, आपल्या विरुद्ध दिशेने तोच निघालेला आहे, म्हणजे की त्याला जोपर्यंत आपला धोका वाटतोय. बघू शकताय कशा पद्धतीने तो निघालेला आहे. आपण ज्या दिशेने जाईल त्याच्या विरुद्ध दिशेने तो जात असतो. बघू शकताय तो अंदाज घेतोय, म्हणजे की जीभ वगैरे बाहेर काढून आपला अंदाज घेतोय आणि सुरक्षित जाण्याचा प्रयत्न तो करतोय आपल्यापासून. आणि आपण जर त्याला जास्त डिवचलं खवळलं तर तो आपल्याला चावू शकतो. जोपर्यंत आपण त्याला डिवचत नाही तोपर्यंत कुठलाही साप स्वतःहून चावत नसतो. त्यामुळं दिसला साप तर त्याला विषारी आहे म्हणून मारण्याचा प्रयत्न करू नका. बघू शकताय खूपच सुंदर असा साप आहे, परंतु बघा की विषारी असल्यामुळे आपण जास्त त्याला छेडछाड वगैरे काय करत नाही. बघू शकताय कशा पद्धतीने तो निसर्गामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.